नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, श्री गुरुचरित्र 52 श्लोकात गुरुचरित्र सार सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परमदत्त भक्तांनी हे रोज वाचण्यास हरकत नाही. किमान गुरुवारी किंवा पौर्णिमेला एकदा तरी श्री गुरुचरित्र 52 श्लोकी सार पठण करावे. याच्या नित्य पठणाने जीवनातील समस्यांवर मार्ग मिळतो. तसेच ज्या दत्तभक्तांना गुरुचरित्र पारायण करायचे आहे परंतु वेळेअभावी किंवा इतर काही कारणांमुळे त्यांना जेव्हा शक्य होत नाही तेव्हा श्री गुरुचरित्र 52 श्लोकी हे सार एकदा तरी पठण करावे. चला तर मग श्रवण करूया 52 श्लोकी गुरुचरित्र. ओम श्री गणेशाय नमः. श्रीमद् दत्तात्रेय गुरुवे नमः. अथ ध्यानं. दिगंबरं भस्मसुगन्धलेपनं चक्रं त्रिशूलं डमरुं गदा च पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रयं ध्यानमभीष्टसिद्धिदं. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदनः द्वापारे रामकृष्णोच्च कल्लो श्रीपादवल्लभः. ॐ नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमरा जय जयाजी लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. त्रिमूर्तिराजा गुरुतुची माझा कृष्णातिरी वास करुणी बोजा. सद्भक्त तेथे करीती आनंदा त्या देव स्वर्गी बघती विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्णवातुनी. संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले. ऐशी शिष्याची विनंती ऐकुनी सिद्ध काय बोलती. साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाओ श्री गुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ. सागरपुत्रा कारणे भगीरथे गंगा आणली भूमंडळी. तीर्थे असती अपारपरी समस्त सांडुनी प्रीती करी. कैसा पावला श्री दत्तात्री श्रीपाद श्री वल्लभ. ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थमहिमा ऐकावया चित्ती. वांछा होतसे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती गुरुराया. गोकर्ण क्षेत्री श्रीपादयती राहिले 3 वर्षे गुपती. तेथुनी गुरु गिरिपुरा येती लोकानुग्रहा कारणे. श्रीपाद कुरवपुरी असताम पुढे वर्तली कैसी कथा, विस्तारुणी सांग आता, कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्री गुरु महिमा काय पुससी, अनंतरूपे परियेसी, विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे एकवत्सा, अवतार झाला श्रीपाद हर्षा, पूर्ववृत्तांत ऐकिला ऐसा, कथा सांगितली विप्रस्त्रियेची. श्री गुरु म्हणती जननीसी, आम्हा ऐसा निरोपदेसी, अनित्य शरीर तू जाणसी, काय भरवसा जीवित्वाचा. श्री गुरुचरित्र कथामृत, सेविता वांछा अधिक होत, शमन करणार समर्थ, तुची एक कृपा सिंधू. ऐकुनी शिष्यांचे वचन, संतोष करी सिद्ध आपण, श्री गुरुचरित्र कामधेनु जाण, सांगता झाला विस्तारे. ऐक शिष्या शिरोमणी, धन्य धन्य तुझी वाणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी, लीन झाली परियेसी. विनवी शिष्य नामांकित, सिद्धयोगिया ते पुसत, सांग स्वामी वृत्तांत, श्री गुरुचरित्र विस्तारे. ऐक शिष्या नामकर्णी, श्री गुरुभक्त शिखामणी, तुझी भक्ती श्री गुरुचरणी, लीन झाली निर्धारे. ध्यान लागले श्री गुरुचरणी, तृपती नोहे अंतकरणी, कथामृत संजीवनी, आणिक निरोपाची दातारा. अज्ञान तिमिर रजनीत, निजलो होतो मदोन्मत्त, श्री गुरुचरित्र वचनामृत, प्राशन केले दातारा. स्वामी निरोपिले आम्हासी, श्री गुरु आले गाणगापुरासी, गौप्यरूपे अमरपुरासी, औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका, ब्रह्मचारी कारणिका, उपदेशी ज्ञानविवेका, तये प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता, झाले ज्ञान मज आता, परमार्थी मन ऐकता, झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्री गुरुसी, जाऊनी राजा भक्तीसी, नमस्कारी विनयसी, एक भावे करुणिया. शिष्यवचन परिसुनी, सांगता झाला सिद्धमुनी, ऐक भक्ता नामकर्णी, श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अगम्य लीला, सांगता न सरे बहुकाळा, साधारण मी सांगतसे. श्री गुरु म्हणती ब्राह्मणासी, नको भ्रमुरे युक्तीसी, वेदांत न कळे ब्राह्मयासी, अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेसी, श्री गुरु सांगती विप्रासी, पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी, पुढील कथा सांगा आम्हासी, उल्हास होतो माझे मानसी, श्री गुरुचरित्र अतिगोड.
पुढे कथा कवणे परी झाली असे गुरुचरित्री, निरूपावे विस्तारी सिद्धमुनी कृपा सिंधू. श्री गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास, परितृप्त नवे गा मानस तृषा आणिक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका, योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म. पतिव्रतेच्या रीती सांगे देवांसी बृहस्पती, सहगमनाची फलश्रुती येणे परी निरूपिली. श्री गुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी, विस्तारुनी आम्हासी निरूपावे स्वामिया. श्री गुरु म्हणती दंपतीसी ऐका पाराशर ऋषी, तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढे कथा कैसी वर्तली विस्तारुनी सांगा वहिली, मती असे माझी वेधिली श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू, सांगता नये विस्तारू तावन मात्र सांगतसे. ऐसा श्री गुरु दातारू भक्तजना कल्पतरू, सांगता झाला आचारू कृपा करुनी विप्रांसी. आत झालो मी तृषेचा घोट भरवी गा अमृताचा, चरित्र भाग सांगे श्री गुरुचा माझे मन निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका, 60 वर्षे वांझ देखा पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले आणिक ऐका, वृक्ष झाला काष्ट सुका विचित्र कथा परियेसा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारकया भवार्णवातुनी, नाना धर्म विस्तारुनी श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथा निरूपिले सायंदेव शिष्य भले, श्री गुरूंनी त्यासी निरूपिले कलत्रपुत्र आणि म्हणती. श्री गुरु म्हणती द्विजांसी या अनंत व्रतासी, सांगेन ऐका तुम्हासी पूर्वी बहुती आराधिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरुभवन, आपण नये आता येथून सोडूनी चरण श्री गुरुचे. तू भेटलासी मज तारक दैन्य गेले सकळही दुःख, सर्वाभीष्ट लाधले सुख श्री गुरुचरित्र ऐकता. गाणगापुरी असता श्री गुरु ख्याती झाली अपारू, लोक येती थोर थोरू भक्त बहुत झाले असती. सांगेन ऐका कथा विचित्र जेणे होय पतित पवित्र, ऐसे हे गुरुचरित्र तत्परतेसी परियेसा. श्री गुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी, मार्गात शूद्र परियेसी शेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तींचा अवतार वेशधारी झाला नर, राहिले प्रीती गाणगापूर, कवण क्षेत्र म्हणूनिया. तेणे मागितला वर, राज्यपद धुरंधर, प्रसन्न झाला त्यासी गुरुवर, दिधला वर परियेसा. राजभेटी येऊनी श्रीपाद आले गाणगा भुवनी, योजना करीती आपुले मनी, गौप्य रहावे म्हणूनिया. म्हणे सरस्वती गंगाधर, श्रोतया करी नमस्कार, कथा ऐका मनोहर, सकळाभीष्ट साधेल. इति श्री गुरुचरित्र कथा कल्पतरो सिद्धनामधारक संवादे 52 श्लोकात्मकं गुरुचरित्रं संपूर्णम्.